नमस्कार मित्रांनो आपलं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे तर आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार हे विचारूया वी आपण अनिकेत भाऊ यांना नमस्कार दादा नमस्कार आत्ता गेल्याच मैदानामध्ये आपल्या बाकासूरने दोन नंबरचा मान पटकावला आता खूप प्रेक्षकांनी विचारलं की आता नक्की बकासूर कोणत्या मैदानात पाहणार तर नक्की कोणत्या मैदानात पाहणार आता आपला लाडका बकासूर बसूर उद्या चोराडच्या मैदानात पाहणार आहे जिथे त्यांनी आता गेल्या दो मैदानातच दोन नंबरचा माणस पटकावला त्याच मैदानात आता आपला सर्वांचा लाडका बकासूर पाहताना दिसणार आहे दादा फाटी त्याला लकीचे चोराडफाटी लकीचे तीन मैदान एक नंबर केलेला आहे आणि तरी उद्या आपल्याला कोणाबरोबर पाहताना दिसणार आपला बकासूर मामाने नियोजन केलेले नवीन तर मित्रांनो आपल्याला उद्याच्या बाईटमध्ये मध्ये नक्कीच कळेल की बक्कासूर कोणाबरोबर पळणार आहे ते आणि दादा बक्कासूर जास्त करून नवीन चेहऱ्यामध्येच होतो नवीन चेहऱ्यांना जास्त करून उजेडात आणतो त्याबद्दल काय बोलता देतो तर दादा आपला सर्वांचा लाटका बक्कासूर आता पेडगाव मैदानासाठी सज्ज आहे का हो कडे होती सर धन्यवाद दादा